नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. कारलं हे शक्यतो कुणालाच आवडत नाही, पण मी ज्या पद्धतीने कारलं बनवणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही कारलं बनवलं तर घरी नक्कीच सगळे आवडीने खातील. तर माझी पद्धत कशी आहे कारल्याची भाजी बनवण्याची ती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी काढून घेतलं आहे. तर चला मग बघूया आता काय काय साहित्य लागतं. चला, याची भाजी बनवण्यासाठी तर प्रथम आपल्याला कारलं हे लागणार. तर इथे कारलं बघा मी बारीक चिरून त्याला मीठ लावून ठेवलं होतं 4 तासापूर्वी. तर आता ते चांगलं मिठामध्ये मुरलं आहे. तर आता आपण काय करायचं, याला स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण कारल्याची भाजी बनवणार आहे. तर पुढचं आपल्याला साहित्य लागणार आहे तेल, त्यानंतर मोहरी, त्यानंतर इथे मोहरी मी एक चमचा मोहरी घेतली आहे, छोट्या चमच्याच्या प्रमाणाने 1 चमचा मोहरी आहे. त्यानंतर 2 चमचे मी इथे बेसन घेतलं आहे, मोठे 2 चमचे फुल भरून मी बेसन घेतलं आहे. त्यानंतर इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो, त्यानंतर मग कोथिंबीर, 1 चमचा जिरं घेतलं आहे, बारीक छोटा चमचा आहे त्या चमच्याच्या प्रमाणाने 1 चमचा जिरं घेतलं आहे. त्यानंतर आपला घरगुती मसाला, त्यानंतर हळद आणि मीठ. तर इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण काय करूया, कारलं स्वच्छ आधी धुवून घेऊया 2-3 वेळा. कारलं बघा असं स्वच्छ आपण धुवून घेऊया आधी. आता आपलं कारलं स्वच्छ धुवून झालं आहे. तर आता आम्ही इथे काय केलं, गॅसवरती तवा गरम करत ठेवला आहे. तर पहिल्यांदा आपल्याला जे बेसन आहे ते थोडंसं म्हणजे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे असे करपवायचं नाही आहे, साधारण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं चांगलं भाजलं आहे, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे बघा आपलं बेसन चांगलं भाजलं गेलं आहे. तर आता याच तव्यामध्ये आपण काय करूया, कारलं भाजून घेऊया. ते सोडून घेऊया, जेणेकरून कारलं आपलं पटकन भाजलं जाईल. हे बघा आपलं कारलं पण भाजलं आणि बेसन पण भाजलं आहे. तर आता आपण भाजी करायला घेऊया. पहिल्यांदा आपण तेल घालून घेऊया कढईमध्ये. तेल चांगलं तापलं की आपण जिरं मोहरी घालून घेऊया. चांगले तडतडू लागले बघा. आता आपण त्यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरं मोहरी भाजले की आपण कांदा घालूया.
कांदा बघा आपला चांगला भाजला आहे, तर आपण यामध्ये टोमॅटो घालूया. एक टोमॅटो घेतला होता असा बारीक चिरून, तर तो घालूया. त्यामध्ये भाजून घेऊया. आपला टोमॅटो पण चांगला भाजला आहे. तर आता आपण इथे कोथिंबीर आहे, तर थोडीशी कोथिंबीर मी तेलामध्ये घालणार आहे आणि थोडीशी मी नंतर वरतून घालणार आहे. तर थोडीशी कोथिंबीर मी तेलामध्ये घालून घेते. तर यामध्ये आपण आपला जो घरगुती मसाला आहे लाल तिखट तो घालूया. आपला जसं म्हणजे कुणाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे घालायचे. तर मी आता इथे 1.5 चमचा लाल तिखट घालते. हे हळद घालून घेऊया. 1 चमचा हळद घालते. मीठ एकदम थोडं घालणार आहे मी, कारण का आपण याला मीठ लावून ठेवलं होतं तर ते मिठाचं थोडासा प्रमाण यामध्ये असतंच. ते थोडंसं मीठ घालूया, जास्त नाही घालायचं आहे, थोडं मीठ घालते. आता जे आपलं कारलं आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया. पूर्ण मिक्स करायचं आहे. बेसन अजून आपण घातलं नाही आहे, बेसन आपल्याला शेवटला घालायचं आहे. तर ते हे कारलं जे आहे ते आता आपण काय करूया, वाफेवर शिजवायचे. पाणी अजिबात त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे आपल्याला. तर गॅस मी बारीक करणार आहे आणि वाफेवर शिजू देणार आहे. ते प्लेट झाकूया आणि गॅस एकदम बारीक करूया आपण. तर कारले शिजले का एकदा चेक करूया. मीठ लावून ठेवलं होतं त्यामुळे थोडंसं कारल्याला पाणी सुटतंच, तर त्याच्यामध्येच हे कारलं मी शिजत ठेवलं होतं. तर बघूया आपण आता. हे बघा कारलं असं तुटू लागलं आहे, बघा कारलं तुटू लागलं आहे, म्हणजे कारलं आपलं शिजलं आहे तसं. मग आता यामध्ये आपल्याला काय करायचं, जे बेसन आहे ते बेसन आपण घालून घेऊया वरतून. बारीक गॅसमध्येच आपल्याला हे कारलं बेसनमध्ये मुरू द्यायचे, त्यानंतर आपली भाजी तयार होईल. आता मी हे मिक्स झालं आहे कारलं सगळं बेसनमध्ये. तर आता एक 5 मिनटं मी याला झाकून ठेवणार आहे पुन्हा. तर आपण झाकून ठेवूया 5 मिनटं. आता आपण आपलं कारलं चेक करून घेऊया. बेसनमध्ये मुरू दिलं होतं एका 5 मिनटं. तर आता आपलं कारलं मस्तपैकी बेसनमध्ये मिक्स झालं आणि आपली भाजी तयार झाली आहे. तर आता मी यावरती कोथिंबीर घालून घेणार आहे. तर आता आपण टेस्ट करून बघूया कशी झाली आपली कारल्याची भाजी. तर तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आमची आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.